आणि पक्षाची नोंदणी अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडली. आज पक्षाची नोंदणी करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी बरेच मोठ्या प्रमाणात प्रवेशसुद्धा आहेत. बिलोली तालुक्यामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी करण्यात आले. अशाच पद्धतीने येणाऱ्या काळातसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस ही नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढून आताच आमच्या अध्यक्ष साहेब म्हणल्याप्रमाणे आणि चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा यांचे विचार घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, त्या सगळ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा आम्ही त्या ठिकाणी फडकवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी खालच्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी काम करण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. जवळपास बिलोली तालुक्यामध्ये जेवढे गावं आहेत तेवढ्या गावामध्ये शाखा स्थापन करणे, आताच माझ्या अध्यक्ष सभासोबत बोलणं झालं, त्यांनी सांगितलं या ठिकाणी जवळपास आता 25 एक शाखा आम्ही त्या ठिकाणी तयार केल्या. त्या 25 शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी वरिष्ठ नेत्याचे काही शाखा उपस्थित त्या ठिकाणी अध्यक्ष साहेब प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही सगळे कार्यकर्ते सगळ्या शाखाच्या त्या ठिकाणी उपस्थित राहून शाखाचे स्थापन त्या ठिकाणी करणार आहोत. सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून करणार आहोत.